S P N news, आवाज नाशिकचा.
भारत माता की वंदे जय श्रीराम.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर प्रीमियर लीगचे प्रथम पारितोषिक सर अवेंजर या संघाला, तर महिलांमध्ये सौ दीक्षाताई लोंढे यांचा संघ अव्वल. सविस्तर वृत्त असे, नाशिक जिल्हा तसेच सातपूरमध्ये प्रथमच महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन आमदार सौ सीमाताई हिरे आणि सी ए मनोज तांबे तसेच सौ जान्हवी तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी सातपूर प्रीमियर लीग या नावाने क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पुरुषांच्या अंतिम सामन्यात सुधाकर मोरे यांच्या सर अवेंजर या संघाने एन एस एफ या संघाला नमवीत अंतिम सामन्यात विजय मिळविला. या प्रसंगी संपूर्ण स्पर्धेचे आकर्षण ठरले ते डान्सिंग अंपायर. पुण्यावरनं खास करून या अंपायरांची आयात करण्यात आली होती. या स्पर्धेत महिलांचा उत्साह वाढावा म्हणून महिलांसाठी देखील क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अंतिम सामन्याचा विजेता ठरला तो सौ दीक्षाताई लोंढे यांचा संघ. त्यांनी महिलांच्या संघामध्ये अव्वल स्थान निर्माण करीत प्रथम क्रमांक पटविला. या स्पर्धेची सांगता काल दिनांक सोळा मार्च रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान सातपूर या ठिकाणी झाली. यावेळी बोलताना सी ए मनोज तांबे व आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या स्पर्धेबद्दल अधिक माहिती दिली व आपले मनोगत व्यक्त केले.
पासून आपण सगळ्यांनी या मॅचमध्ये सहभाग घेतला आणि अतिशय मनोरंजक अशी मॅच तुमच्या सगळ्यांच्या सहभागामुळे इथे संपन्न झालेली आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते, अभिनंदन करते. खास करून मी मुलींचं आणि महिलांचं सुद्धा स्वागत करते, कारण पहिल्यांदाच सातपूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात या महिला सहभागी झाल्या आणि अतिशय उत्साहात त्यांनी कालचा पूर्ण दिवस या सगळ्या महिलांनी सहभाग घेतला. जवळपास अठरा टीम महिलांच्या होत्या आणि त्यामुळे सगळ्या आमच्या महिला भगिनींचं सुद्धा मी खूप मनापासून स्वागत करते. खरं तर आत्ताच आपल्याला मनोजजी तांबे यांनी सांगितलं की त्यांचा खूप हातखंडा आहे क्रिकेटच्या मॅच भरवण्यात आणि त्यामुळे ते नेहमी खूप यशस्वी असं आयोजन याचं करत असतात आणि त्यांची आवड देखील आहे. मी तांबे परिवार, जान्हवी तांबे आणि मनोजजी तांबे यांचंही मनापासून कौतुक करते की एक यशस्वी आयोजन त्यांनी इथे केलेलं आहे. त्यांनी आता जाहीर केलं की पुढच्या काळात क्रीडा महोत्सवाचं आयोजन आपण सातपूर इथे करूया, जेणेकरून सर्वच जे जे क्रीडा आहेत, जे जे खेळ आहेत ते सगळे खेळ इथे खेळून सगळ्या स्पर्धकांना इथे भाग घेता येईल. त्यामुळे त्यांनी एक चांगली सूचना इथे आणलेली आहे. आपण यापूर्वी सी एम चषक, त्याचबरोबर नमो चषक अशा यशस्वी स्पर्धांचं आयोजन यापूर्वी देखील केलं होतं. पुढच्या वर्षी आपण त्या स्पर्धा इथे आयोजन करून आमदार निधीतून जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून आपण बक्षिसं देण्यासाठी निश्चित या स्पर्धा भरवू अशी मी आपल्याला ग्वाही देते. खरं तर अकरा ते सोळा तारखेपर्यंत या मॅच होत्या आणि पाचही दिवस खूप मोठ्या प्रमाणात इथे सर्व क्रीडाप्रेमी असतील, त्याचबरोबर खेळाडू असतील, हे सुद्धा सर्वजण सहभागी झालेले आहेत. त्यामुळे सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की क्रिकेट म्हटलं की प्रत्येकाचा एक आवडीचा विषय असतो. गल्लीत असेल, जिथे जागा मिळेल, घरासमोर असेल, अगदी घरात छोट्याशा हॉलमध्ये किंवा कुठेही आपल्याला वेळ मिळाला तसं आणि जशी जागा उपलब्ध होईल तसं आपण क्रिकेट खेळत असतो. त्यामुळे क्रिकेटचं एक वेगळं वेड हे प्रत्येकाच्या मनात आहे. आताच नुकतंच दुबई इथे रोहित शर्माने ज्या वेळेला आपल्याकडे इंडियासाठी आपण मॅच जिंकली, त्यानंतर प्रत्येकाचा उत्साह, प्रत्येकाचा जल्लोष हा बघण्यासारखा होता. प्रत्येकाच्या मनात एक वेगळा आनंद त्यामुळे तयार झालेला होता आणि त्यामुळे आपण क्रिकेटला सगळेजण खूप मोठ्या प्रमाणात पसंती देत असतो. आपण बघतो की खेळाचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे. ज्या ज्या व्यक्ती खेळामध्ये सहभाग घेतात त्यांचं शारीरिक असेल, त्याचबरोबर मानसिक असेल, हे आरोग्य अत्यंत चांगलं राहण्याकरता मदत होत असते आणि त्यामुळे खेळामध्ये भाग घेणं हे खूप महत्त्वाचं आपल्या स्वतःच्या फिटनेससाठी सुद्धा उपयोगी आहे. त्याचबरोबर आपण जीवनात नेहमी विविध
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू, पुरुष खेळाडू, महिला खेळाडू, बघायला आलेले प्रेक्षक आणि निमंत्रित मान्यवर, सर्वप्रथम मी सी ए मनोज तांबे व माझी पत्नी सौ जान्हवी तांबे तसेच आमचा social foundation Leo King social foundation आणि एन एस एफ यांच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांना सर्वांचे आभार मानतो की आपण सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला. सातपूर प्रीमियर लीग याचे हे पर्व दुसरे आहे.
दोन हजार तेवीस मध्ये पर्व पहिले आयोजित केले होते, त्यावेळेस बारा संघांनी सहभाग घेतला होता. दोन हजार पंचवीस मध्ये सातपूर प्रीमियर लीग सत्र दोन चे आयोजन करण्यासाठी मी आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की हे सर हे सत्र खूप मोठ्या प्रमाणात घेता येईल, त्या पद्धतीने तू घे, तुला लागेल ते सहकार्य मी करेल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सत्र दोन चे आयोजन करण्यात आले. यात विशेष बाब सांगायची म्हणजे की गेल्या वर्षी बारा संघ सहभागी झाले होते आणि चालू वर्षी सतरा अठरा संघांनी सहभाग घेतला होता या टुर्नामेंटमध्ये. सर्वात विशेष बाब की माझी पत्नी सौ जान्हवी तांबे ही या नियोजनात होती आणि तिने सांगितले की आपण महिलांचेही संघ घेऊ. सर्वात आधी मला हे वाटलं की महिलांचे संघ होणार नाही, तिला मी दोन टीम बनवण्याचं निवेदन केलं की दोन टीम बनवू, आपण एक प्रदर्शनीय मॅच त्यांची घेऊ. पण विशेष म्हणजे दोन दिवसात आमच्याकडे सोळा टीमनी सहभाग घेतला. ज्यावेळेस ग्रुपवर माहिती टाकली की महिलांसाठीही मॅचेस असेल तर सोळा टीमने तिने सर्व सर्व ठिकाणी कॉन्टॅक्ट केले आणि सोळा टीम घेतल्या. त्यातल्या सिलेक्टेड आठ टीम केल्या आम्ही आणि ह्या आठ टीमच्या मॅचेस इथे घेतल्या. इथे आठ टीम्स म्हणजे जवळपास शंभर महिलांनी सहभाग घेतला आणि सातपूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांसाठी Satpur premium league, Satpur woman premier league झाली. या महिलांनी सहभाग घेतला, पहिल्यांदा लाटणं सोडून बॅट हातात घेतली त्यांनी. आणि विशेष या महिलांबाबत सांगायचं झालं ती जिंकलंय हारणं हा त्यांच्यासाठी मॅटर नव्हता. हारलेली टीम सुद्धा त्याच उत्साहात नाचत होती की जसे ते जिंकलेले. या सामन्यात जे आठव्या क्रमांकाचं प्राइज असेल किंवा पाचव्या क्रमांकाचं असेल त्यांनी असं सेलिब्रेशन केलं की पहिल्या क्रमांकाचं प्राइज त्यांनीच घेतलंय. या सर्व महिलांचेही अभिनंदन एकदा की आपण पहिल्यांदा घराबाहेर येऊन असे मैदानी खेळ खेळतात. मी असा प्रतिसाद बघून महेश भाऊ सीमाताई यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली पुढच्या वर्षी भव्य क्रीडा महोत्सव करता येईल का याचा मी त्यांना विनंती करेल की तुम्ही जर मार्गदर्शन केलं तर आपण भव्य क्रीडा महोत्सव करू. सात दिवसात महिला पुरुष यांच्यासाठी जशी मिनी ऑलिम्पिक असेल, सातपूरची मिनी ऑलिम्पिक घेऊ आपण इथे. आणि या ज्या चार अठरा संघ आहे पुरुषांचे यांच्यासाठी आम्ही चार पारितोषिक ठेवले. प्रथम पारितोषिक सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून एक लाख रुपये प्लस ट्रॉफी असं प्रथम पारितोषिक आहे. द्वितीय पारितोषिक सी ए योगेश गवळे व आमचे पार्टनर आझार शेख यांच्याकडून एकाहत्तर हजार प्लस ट्रॉफी असे आहे. द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार हे किरण पाटोळे यांच्याकडून आहे. चतुर्थ पारितोषिक नगरसेविका माधुरीताई बोलकर एकतीस हजार रुपये यांच्याकडून आहे. तसेच महिलांसाठी पहिलं पारितोषिक अकरा हजार रुपये कल्पनाताई पाटोळे यांच्याकडून आहे. पाच हजार रुपये राजेशजी दराडे यांच्याकडून आहे.
तीन हजार रुपये तिसरे पारितोषिक करणभाऊ गायकर यांच्याकडून आहे आणि दोन हजार रुपये चौथं पारितोषिक हे सविताताई गायकर यांच्याकडून आहे. महिलांसाठी best bowler, best batsman, best fielder आणि पुरुषांसाठी असे ट्रॉफी. आणि विशेष म्हणजे प्रत्येक महिलेला इथे आपण ट्रॉफी देण्यात येणार आहे. सहभाग घेतला या संघ म्हणून त्यांना एक ट्रॉफी प्रत्येक महिलेला असेल की घरात ती ट्रॉफी बघितल्यानंतर तिच्यातली ऊर्जा अजून जागी होईल आणि अजून भविष्यात असा सहभाग वाढेल.
पारितोषिक वितरण प्रसंगी आणि अंतिम सामना बघण्यासाठी भाजप नेते महेश हिरे, आमदार सौ सीमाताई हिरे, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, माजी महापौर दशरथ पाटील, मधुकर शेठ जाधव, सौ माधुरी बोलकर, सौ दीक्षाताई लोंढे, जान्हवी तांबे, हेमलता कांडेकर, लक्ष्मण सावजी, करण गायकर, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, रामहरी संभेराव, भगवान काकड, भागवत आरोटे, शिवाजी बंदुरे, जी एस सावळे यांसह सातपूर पंचक्रोशीतील विविध सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे.